रानातल्या बोरीला वाजून आली थंडी, काट्यातून लगडली बोरे सात खंडी, बोरे सात खंडी. वळणावरचे झाड थर कापू लागले, खट्टे मिठे पेरू जागो जाग लोंबले, जागो जाग लोंबले. ओली चिंब झाली हरभऱ्याची राने, पानातले पोपट गाऊ लागले गाणे, गाऊ लागले गाणे. चिंचेचे हात पाय काकडून झाले वाकडे, जाळीतून डोकावले गाबुळले आकडे, गाबुळले आकडे. थंडी आली पेटवा आकटी, शेकात गार, शेकता शेकता तोंडात टाका ओल्या शेंगा चार, ओल्या शेंगा चार.